मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन. बातम्यांच्या बातमीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, नेते, मंत्री, आमदार, खासदार यांचे घोटाळे ऐकत ऐकत एक एक पिढ्या पुढे सरकत आहे, आपल्याला ठाऊक आहे. बहुतेक नेत्यांची लाईफस्टाईल आणि त्यांचा लवाजमा बघून हा अंदाज येतो की अनैतिक मार्गाने अगदी कमी कालावधीत अमाप संपत्ती गोळा करण्यासाठी राजकारण हे क्षेत्र अतिशय उत्तम आहे. परंतु यातील काही मंडळी श्रीमंत होण्यासाठी फार घाईने चालण्याचा प्रयत्न करतात. मित्र हो, फार घाईने चालण्याचा प्रयत्न करतात आणि त्या घाईत त्यांच्या पायाला नकळत ठेच लागते. जेव्हा ठेच लागते तेव्हा त्यांच्याच जवळची मंडळी त्यांची आतल्या आत ईर्ष्या करीत असते आणि अशातच मग पापाच्या नाटकातील तिसऱ्या अंकानंतर पडणारा पडदा निर्धारित वेळेच्या आधीच तो पडदा इतरांकडून पाडल्या जातो आणि ते नाटक मित्र हो तिथेच संपून जाते. आता यातील इतर लोक म्हणजे दुसरे तिसरे कुणीच नसून राजकारणात असताना ज्यांच्या ताटात कधी काळी ही मंडळी जेवलेली असते तेच लोक वेळ आली की नाटकाच्या पडद्याची दोरी ओढून निर्धारित वेळेच्या आधी नाटक अकाली बंद पाडतात आणि प्रेक्षकांमध्ये चर्चेचा अगदी महापूर येतो. मित्र हो, हा डायलॉग कुठल्याही मराठी सिनेमाचा नाही, तर राजकारणातील ही सध्या वस्तुस्थिती आहे. परळी प्रस्तुत धनंजय मुंडेंच्या नाटकाची ही बाजू आहे आणि हे नाटक कुप्रसिद्ध होण्यासाठी, हे नाटक मित्र हो कुप्रसिद्ध होण्यासाठी स्वर्गीय संतोष देशमुख यांना मी शहीद किंवा हुतात्मा मानतो. त्याचं कारण मित्र हो, त्यांच्या हत्या प्रकरणामुळे एकीकडे महाराष्ट्र दुःखसागरात बुडाला होता आहे, परंतु दुसरीकडे त्यानिमित्ताने धनंजय मुंडेंचा मित्र वाल्मिक कराडची लंगोट आरपार सुटली आहे आणि मुंडे सत्तेवर राहून ती सोनेरी लंगोट त्याला वाल्मिकला पुन्हा घालून देण्यात येऊ नये म्हणून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली होती आणि आहे. ही मागणी त्यांचे विरोधी नेतेच फक्त करत नाही मित्र हो, तर अख्ख्या महाराष्ट्राची ही इच्छा आहे. परंतु संधीचं सोनं करण्याची या निमित्ताने सुवर्ण संधी मिळाली आहे मित्र हो महाराष्ट्रातल्या थोर चाणक्य काकांना, म्हणजेच शरद पवार साहेबांना. कारण शरद पवारांशी धनंजय मुंडेंनी विश्वासघात केला आणि उगाच त्यांच्याबद्दल व्यक्तिगत हल्ले केले असं पवारांचं म्हणणं आहे.
अडचणीच्या काळात सोबत असताना पवारांनी मुंडेंना वेळोवेळी मदत केली आणि नैतिक अनैतिक अशा दोन्ही प्रकरणातून धनंजय मुंडेंना शरद पवारांनी बाहेर काढलं, असंही पवारांनी याआधी लोकमत व्हिडिओचे पत्रकार संपादक आशिष जाधव यांना आपल्या मुलाखतीतून सांगितलं होतं. हे आपण पाहिलं असेल, मी देखील त्यावर एक व्हिडिओ केला होता. मित्रहो, कुणाचा काटा कधी केव्हा आणि कुठे काढावा यासाठी पवारांना फार काही प्लान करावा लागत नाही. त्यांच्याकडे आपोआपच अशी सुवर्ण संधी नेहमीच चालून येत असते. याआधी ज्यांनी ज्यांनी पवारांसोबत डाव खेळण्याचा प्रयत्न केला मित्रहो, त्या सर्व गड्यांना पहलवान पवारांनी मैदानातून अक्षरशः बाद केलं. संधीचं सोनं करण्यासाठी बरोबर वेळ साधून शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना परळीला पाठवलं, हे आपण पाहिलं असेल. अर्थात शरद पवारांनी मुंडेंचा गेम करण्याची तयारी खऱ्या अर्थाने आता सुरू केली आहे असं म्हणायला हरकत नाही आणि हे जगजाहीर झालं आहे. जेव्हा पवार धनंजय मुंडेंना अशक्य अशा संकटातून बाहेर काढू शकतात, तर ते शक्य असलेल्या संकटात टाकू देखील शकतात, हे लक्षात घ्या. आणि ते पट्टीचे पवार आहेत मित्र हो. आजपर्यंत खुद्द बारामतीला त्यांची मती आजवर कळली नाही, समजली नाही. कारण मुलगा स्वतःच्या कमाईतून भौतिक सुखाने कितीही मोठा झाला तरी आपल्या बापापेक्षा तो वयाने नेहमीच लहान असतो, हे आपल्याला ठाऊक आहे. धनंजय मुंडे त्यांच्या पुढे प्रत्येकच गोष्टीत अगदी लहान आहेत मित्र, अगदी लहान. तसं पाहिलं तर धनंजय मुंडेंनी राजकारणात आल्या आल्याच मोठं होण्याची खूप घाई केली, खूप. त्यांनी सर्वच बाबतीत मोहमायावर अजिबात आवर घातला नाही, हे आपल्याला ठाऊक आहे. अगदी त्यांच्या सुरुवातीच्या काळातच त्यांनी आपले काका स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंशी दगाफटका केला होता, असं मी म्हणत नाही, असं खुद्द स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी मीडियापुढे सांगितलं होतं. तेव्हा त्यांचे ते रक्ताचे काका असल्याने पुतण्यापुढे ते नमले आणि त्या विषयाला गोपीनाथ मुंडेंनी शेवटचा सलाम देखील ठोकला होता. आता अगदी हीच सवय धनंजय मुंडेंनी पवारांसोबत वापरण्याचा प्रयत्न केला, परंतु मित्र हो, शरद पवार हे अजित पवारांचे काका आहेत, धनंजय मुंडेंचे नाहीत. त्यामुळे ते धनंजय मुंडेंवर त्यांच्या स्थायी स्वभावाप्रमाणे गुप्तवार करतीलच. मुंडेंच्या नाटकाच्या पडद्याची दोरी ओढणारे एकीकडे पवारसाहेब आहेत, हे शेवटपर्यंत सिद्ध होणार नाही हा भाग वेगळा आहे. परंतु दुसरीकडे भाजपाचेच सुरेश धस मित्र पक्षातील नेते धनंजय मुंडेंच्या मागे एवढे हात धुवून का लागले आहेत, ते देखील दोरी ओढण्यासाठी पवारांना हातभार लावत आहे का, हा प्रश्न मित्र हो मलाच नाही अनेकांना हल्ली हा प्रश्न पडला आहे.
हा अंदाज बांधण्यासाठी जास्त डोकं खाजवण्याची आवश्यकता नाही. इतकं उघडपणे जाहीरपणे धनंजय मुंडेंवर आरोप करणं ही सोपी गोष्ट नाही मित्र हो. काहीतरी जबरदस्त मोठं पाठबळ असल्याशिवाय सुरेश धस एवढी हिंमत करू शकत नाही किंवा करणार नाही. सुरेश धस भाजपाचे निष्ठावान आमदार आहेत आणि दुसरीकडे मुख्यमंत्री देखील भाजपाचेच आणि मुख्य स्तंभ आहेत, अर्थात मुख्यमंत्री आहेत. एरवी मित्र हो, RTE अर्थात राईट टू इन्फॉर्मेशनची कागदपत्रे मिळवण्यासाठी सामान्य माणसांना अतिशय खस्ता खाव्या लागतात आणि त्यात देखील खरी माहिती बाहेर येईलच हे काही सांगता येत नाही. मग यांना आतल्या गुप्त बातम्या, अगदी गुप्त दस्तावेज कसा काय प्राप्त होतो? तर मित्र हो, भाजपा है तो मुमकिन है, हे साधे सरळ गणित आहे. अर्थात भाजपाचं भविष्यातील टार्गेट धनंजय मुंडे आहेत की अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आहे? कारण इतर पक्षमुक्त भारत, जसं काँग्रेसमुक्त भारत त्यांनी अजेंडा ठेवला होता, असा इतर पक्षमुक्त भारत हा त्यांचा मुख्य अजेंडा आहे. यावेळी खूपच अडलं होतं म्हणून अजित दादांना घरात या मंडळींनी घेतलं आणि ते देखील बघा सिंचनाचे सिंचन करून, आणि तुम्ही समजले असाल. आणि त्यांना यूज अँड थ्रोची सवय आधीपासून आहेच. आता यापुढे अजित पवारांच्या अस्तित्वाचं गणित काय आहे ते आपण लावत बसा मित्र आणि कमेंटमध्ये नक्की लिहा. अशा प्रकारे सुप्रिया सुळे, अंजली दमानिया आणि भाजपाचे खुद्द सुरेश धस या त्रिकुटांचा प्रहार एकाच वेळी धनंजय मुंडेंवर होत आहे. त्यामुळे त्यांनी कितीही जाड चिलखत घातलं तरी ते वाचणार नाहीत ही शक्यता जवळपास आता नाहीच. काल परवा सुरेश धसांच्या गाडीवर मुंडे समर्थकांनी परळीत हल्ला चढवला, आपण पाहिलं असेल. हा मित्र हो, सर्व पूर्वीसारखा मुंडेंचा राजरोस कारभार कदाचित आता यापुढे चालणार नाही. धनंजय मुंडेंनी निदान आपल्या समर्थकांना आवरणं आता फार गरजेचं झालं आहे आणि यातच त्यांचं सौख्य सामावलं आहे मित्र हो. कारण हे मी यासाठी बोलत आहे मित्र हो की तुमच्या तुमच्या राजकारणातील वाद हा वेगळा असू शकतो, परंतु सामान्य जनता सध्या संतोष देशमुखांच्या हत्येमुळे फार फार तापली आहे, फार लोक चिडले आहेत यावेळी. माझ्या प्रत्येक व्हिडिओला प्रत्येक तिसरा व्यक्ती मित्र हो वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्या विरोधात कमेंट करत असतो आणि कमेंट करणारे मान्यवर परळी आणि बीड परिसरातीलच आहे, पुण्यापर्यंत, अगदी पुणेपर्यंत. अर्थात अनेकांचे तोंड यापूर्वी भीतीने बंद होते, म्हणून लोक बोलत नव्हते. मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतो की मित्र हो, तुम्ही सकारात्मक कमेंट करणं म्हणजे आम्हाला सामान्य जनतेचा खरा कौल काय आहे ते कळतं, तुमची ताकद आम्हाला कळते. त्यामुळे निर्भयपणे आपल्या भावना व्यक्त करीत चला, हे लक्षात घ्या. असो मित्र हो, धनंजय मुंडेंनी आता आपली खुर्ची स्वतःहून सोडायला पाहिजे, कारण राजीनामा घेण्याच्या आधी राजीनामा दिला स्वतःहून तर थोडेफार वजन पक्षामध्ये शिल्लक राहील आणि इतर पक्षातही शिल्लक राहील. चार भिंतींच्या आतले संबंध इतर नेत्यांशी चांगले राहतील, योग्य राहतील आणि थोडी माणुसकी देखील दिसेल. नाहीतर तसेही तुमच्या मागे लागलेली अदृश्य शक्ती तुम्हाला अजिबात सोडणार नाही किंवा सोडण्याच्या मनसुब्यात दिसत नाही. हा अंदाज अगदी खरा होऊ शकतो. असो, जे जे होते ते ते पाहावे. मित्र हो, आज या विषयात एवढंच. पुन्हा एकदा आठवण करून देतो, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.